पुण्यातील प्रवीण मसालेवाले ट्रस्टच्या वतीनं उद्योग, व्यवसाय आणि सेवा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सुहाना कमल पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मान करण्यात आलाय. पद्मविभूषण डॉक्टर शांब मुजुमदार आणि प्रवीण मसालेवाले ट्रस्टचे विश्वस्त राजकुमार चोरडिया यांच्या हस्ते ज्येष्ठ नगर समाजसेविका.
सुहाना कमल पुरस्कार हा सुरू करण्यात येत आहे. ह्या वर्षापासून ह्या पुरस्काराची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. आपण उद्योगाबरोबरच कला, क्रीडा, सेवा आणि सुहाना कमल जीवन आदर्श पुरस्कार असे एक चार पुरस्कार सुरू करण्यात आलेले आहेत. आणि एक ऑन्टरप्रिनल कपल म्हणून त्यांनी जी सुरुवात केली होती तो विचार करता एक सुहाना उद्यम युगल पुरस्कार सुद्धा या वर्षापासून सुरू करण्यात आलेला आहे.
बेटी पढाओ बेटी बचाओ <laughs> असं सुद्धा मोहीम आहे आणि सगळ्याच मुली सगळ्याच क्षेत्रात आज आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे वेगवेगळ्या फील्ड्समधल्या महिलांना आपण पुरस्कार द्यावा या पद्धतीचा एक विचार पुढे आला. यंदाच्या वर्षी पूर्वीच आलेले जे अर्ज होते त्यातनंच आम्ही त्याची पडताळणी केली आणि सिलेक्शन केलं. वेगवेगळ्या क्षेत्रात आणखीन खूप क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला पुरस्कार द्यायचा आहे. कृषी क्षेत्र आहे, पर्यावरण क्षेत्र आहे, कला आहे, क्रीडा आहे, पण यंदा चारच पुरस्कार आपण देतोय.